श्री स्वामी समर्थ. ओम साईराम. यंदा संक्रांतीला काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका, कारण यंदाची जी संक्रांत आहे ती काळ्या रंगावर आली आहे. तर आपण कोणते 5 शुभ रंग नेसावे ते पाहूयात. सर्वात पहिला सौभाग्याचा रंग म्हणजे हिरवा रंग तुम्ही नेसू शकता, जे सौभाग्याचं प्रतीक आहे. यानंतरचा रंग म्हणजे लाल, आदिशक्तीचा लाल रंग. सौभाग्याचं कुंकू देखील लाल रंगाचं असतं. प्रत्येक पूजेमध्ये वापरणारा लाल रंग तुम्ही वापरू शकता. याशिवाय पिवळा रंग, ज्याने नकारात्मकता दूर राहते आणि सकारात्मक प्रवाह सुरू होतो, असा पिवळा रंग तुम्ही नेसू शकता. केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता, कारण केशरी रंगाची साडी घातल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. यानंतरचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंगाची साडी तुम्ही घालू शकता. गुलाबी रंगाची साडी घातल्याने सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि प्रसन्नता आपल्याला मिळते. या व्यतिरिक्त तुम्ही जांभळ्या रंगाची पण साडी घालू शकता. तर काळा रंग सोडून तुम्ही इतर कोणतेही रंग वापरू शकता, कारण काळा रंग संक्रांतीला वर्ज्य आहे. Thanks for watching.